Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
आज आम्ही शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था परतूर या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघत आहोत की या ठिकाणी या कॉलेजचे जे प्राचार्य आहेत तर राजेशजी धानोरकर हे आहेत. आज सकाळी आम्ही 9:30 वाजता या कॉलेजला आलो असता गेट उघडं नव्हतं. आम्ही संबंधित प्राचार्य जे आहेत या कॉलेजचे त्यांना फोन केला, पण फोनवरती त्यांनी पत्रकाराला सुद्धा अरेरवीची भाषा सुद्धा केलेली आहे. या कॉलेजमध्ये एकूण 6 ट्रेड जे आहेत तर 6 ट्रेड चालवले जातात. या कॉलेजमध्ये एकूण जे शिक्षक स्टाफ जो आहे तर एकूण शिक्षक स्टाफ 11 लोकांचा या ठिकाणी शिक्षक स्टाफ आहे. त्यामधील जे की राजेशजी धानोरकर यांना फोन केल्यानंतर त्यांना सांगितलं की बाबा आपण कॉलेजला नाही आहेत. त्यांनी सांगितलं माझ्याकडे मंठा येथील चार्ज सुद्धा आहे. पण अशी माहिती मिळते की राजेशजी धानोरकर यांच्याकडे मंठा या ठिकाणचा चार्ज नसून त्यांच्याकडे जो की टेक्निकल हायस्कूल आंबा या ठिकाणचा चार्जही त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. त्यांना जो चार्ज आहे तर तो मंठा या ITI कॉलेजचा नसून हा चार्ज जो आहे तर टेक्निकल इन्स्टिट्यूट आंबा या ठिकाणचा चार्ज देण्यात आलेला आहे. तसेच आपण बघतो की हे कॉलेज सुसज्ज असताना सुद्धा या ठिकाणी विद्यार्थी या ठिकाणी 6 ट्रेडचं शिक्षण घेतात. या ठिकाणी राज्य सरकारनं संबंधित म्हणजे CCTV कॅमेरे अलॉट केलेले असताना सुद्धा या कॉलेजमध्ये कुठल्याही पद्धतीने CCTV कॅमेरे नाहीत. आज आपण बघतो की मोठा गंभीर या राज्यामध्ये अनेक स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे जे आहेत शाळा आणि कॉलेजमध्ये घडत आहेत. आपण बदलापूरचं संबंधित प्रकरण जर पाहिलं तर त्याच पार्श्वभूमीवरती या ठिकाणी सुद्धा काही अशा प्रकारचं प्रकरण जे आहे तर हे घडू नये यासाठी उपाययोजना शासनाकडे करून चालू आहे. पण या संबंधित प्राचार्य जो आहे की मगरुरीपणा करण्याचा एक जो प्रकार आहे तो प्रकार जो आहे संबंधित प्राचार्याकडून आज आपल्याला पाहायला मिळाला. प्राचार्यांना जर पत्रकारांनी जर कॉल केला तर संबंधित प्राचार्यांनी माहिती देणं गरजेचं होतं, त्यांनी माहिती दिलेली नाही आहे. अद्यापही या कॉलेजमध्ये CCTV जे आहे तर CCTV या कॉलेजमध्ये नाही आहे. काही संबंधित जे शिक्षक आहेत तर या ठिकाणी जे की प्रेझेंट शिक्षक फक्त 5 आहेत आणि त्यामध्ये अबसेंट शिक्षक आहेत आणि एक क्लर्क यांची लीव त्यामध्ये देण्यात आलेली अशी संबंधित कॉलेजच्या इन्चार्ज यांना माहिती विचारली असता त्यांनी सांगितलं. ITI कॉलेजमध्ये अनेक जे बहुजन तरुण जे आहेत तर अनेक शिक्षक घेतात, गोरगरीब मुलं शिक्षण घेत आहेत. या ठिकाणी शासनाने सर्व सुविधा उपयुक्त असे दिलेले आहेत, पण मात्र या कॉलेजचं जे आहे तर एक वैशिष्ट्य आहे, कुंभकर्णाने शेत खाल्लं अशा पद्धतीचं जे आहे तर आपण पाहू शकतो की हे दार उघडं आहे म्हणजे कॅबिनचं प्राचार्याच्या, पण आतमध्ये असं वाटावं की येणाऱ्या ज्या पालकांना की बाबा आतमध्ये प्राचार्य बसलेले आहेत. हा एक जो हलगर्जीपणा जो आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या सर्व संबंधित याची जी काही विचारणा जी आहे, परतूर तालुक्याचे माननीय आमदार बबनरावजी लोणीकर साहेब यांना संपर्क केला असता त्यांनी त्यांच्या कानावरती सविस्तर ही बाब जी आहे ती टाकलेली आहे. त्यांनी सांगितलं की संबंधित जे काही कॉलेजचे प्राचार्य जे आहेत एक व्हिजिट करून आणि तात्काळ मी कलेक्टर साहेबांना आदेश देऊन यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याच्या सूचनासुद्धा देण्यात येतील, असंही तालुक्याचे प्रतिनिधी आमदार बबनराव लोणीकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि फोनवरती बोलत असताना की जे की प्राचार्य या कॉलेजचे राजेशजी राठोड यांना, राजेशजी धानोरकर यांना असं वाटतं की त्यांनी खालच्या भाषेमध्ये पत्रकाराला सुद्धा अरेरावीची भाषा केलेली आहे. त्याची जी आहे तर कॉलची पुष्टी जी आहे ती करण्यात आलेली आहे. संबंधित वेळ येईल तेव्हा जे आहे तर मीडियावरती प्रचार प्रसिद्धीच्या माध्यमातून आपल्या सर्व जनतेसमोर ही बाब आणल्या जाईल. कॅमेरामॅनचा हनुमंत.